कोर्डे शिवारात सोलर शेती पंप चोरी, शेतकऱ्यांची पोलिसांकडे तातडीने कारवाईची मागणी. साक्री तालुक्यातील कोर्डे शिवारात पुन्हा एकदा सोलर शेती पंप चोरीचा प्रकार समोर आला असून या घटनेमुळे परिसरातील शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. प्राप्त माहितीनुसार गट क्रमांक आठ एक मधील मुख्यमंत्री मागेल त्याला कृषी पंप या योजनेअंतर्गत बसविलेली इकोझेन सोल्युशन प्रायव्हेट लिमिटेड कंपनीची फाईव्ह एच पी क्षमतेची डी सी सोलर मोटर अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली आहे. या मोटारीची अंदाजे किंमत बारा हजार रुपये इतकी आहे. या प्रकरणी विजय अनिल भदाणे, राहणार कोर्डे, तालुका साक्री, जिल्हा धुळे यांनी निजामपूर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. फिर्यादीनुसार दिनांक वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजेपासून ते एकवीस ऑक्टोबर रोजी सकाळी आठ वाजेपर्यंतच्या दरम्यान अज्ञात चोरट्यांनी विहिरीत बसविलेली सोलर मोटर चोरून नेली आहे. फिर्यादी व त्यांचे वडील शेतात काम आटोपून घरी परतल्यानंतर दुसऱ्या दिवशी गहू पिकाला पाणी देण्यासाठी गेले असता मोटार गायब असल्याचे निदर्शनास आले. परिसरात शोध घेतला असता ती सापडली नाही. या प्रकरणी निजामपूर पोलीस ठाण्यात अज्ञात इसमांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास निजामपूर पोलीस करीत आहेत. शेतकऱ्यांनी या चोरीच्या घटनेबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली असून अशा घटना वाढत चालल्याने ग्रामीण भागातील शेतकरी त्रस्त आहेत. पोलिसांनी या प्रकरणाची गांभीर्याने दखल घेऊन चोरट्यांना तातडीने अटक करून चोरीचा पंप परत मिळवून द्यावा अशी मागणी केली आहे. ग्रामीण भागात सोलर पंप चोरीच्या घटना वाढत असल्याने पोलिसांनी रात्र गस्त वाढवून ठोस कारवाई करावी अशी अपेक्षा शेतकरी वर्गातून व्यक्त केली जात आहे.
कोर्डे शिवारात असलेलं श्री कपिल अनिल पाटील यांच्या शेतामध्ये मागच्या सप्टेंबर महिन्यामध्ये जवळजवळ सोळा ते सतरा तारखेला सोलर सिस्टम बसवण्यात आलं होतं पाच एच पीचं. तर जवळजवळ आज त्या ठिकाणी वीस तारखेला वीस ऑक्टोबर रोजी रात्री काही चोरांनी या ठिकाणी माझ्या शेतात असलेली त्या ठिकाणी पाच एच पीची सोलर असलेली मोटर या ठिकाणी रात्री नेऊन चोरून नेलेली आहे. तर ही अशा ज्या घटना घडतायत या घटना मागील काही पंधरा दिवसांपूर्वी काटे पचाळे कोर्डे शिवारामध्ये घडलेल्या असून काही शेतकऱ्यांच्या पाच एच पीच्या, तीन एच पीच्या, सात एच पीच्या मोटारी या ठिकाणी चोरी गेलेल्या होत्या. पण निजामपूर पोलीस स्टेशनमध्ये या ठिकाणी कंप्लेंट केल्यानंतर त्यांनी फक्त एन सी आर दाखल केली. आता शेतकऱ्यांनी पाणी कसं भरावं, त्यानंतर या ठिकाणी येणारी जी वीज आहे ही ये जा करत असते, म्हणून शेतकरी त्या ठिकाणी अनुदानावरती सोलर सिस्टीम बसवतात आणि अशा पद्धतीने हे चोरटे येऊन त्या शेताचं नुकसान या ठिकाणी करतायत. तर मग आता शेतकरी राजाने त्या ठिकाणी कसं जीवन जगायचं, त्याच्या पिकांना कसं पाणी द्यायचं, हा मोठा प्रश्न या ठिकाणी आता निर्माण झालेला आहे. तर पोलीस प्रशासनाला आमची या ठिकाणी एवढीच विनंती आहे की ही जी काही मोटर या ठिकाणी चोरी झालेली आहे अशाच घटना काही शेतकऱ्यांच्याही या ठिकाणी घडलेल्या आहेत, तर त्या पुन्हा या ठिकाणी घडू नये याच्यासाठी यांच्यावर कठोर अशी कार्यवाही करावी. तर मी या ठिकाणी निजामपूर पोलीस स्टेशनला या ठिकाणी विनंती करतो की त्यांनी लवकरात लवकर या आरोपींना पकडून यांच्यावरती गुन्हा दाखल करावा, हीच माझी निजामपूर पोलीस स्टेशनला या ठिकाणी नम्र विनंती आहे.
Bureau report, Navapur Express News, Nizampur.